मित्रांनो, थोडी fishing रॉडबद्दल माहिती घेऊया. बेसिक माहिती आहे, बऱ्याच लोकांना माहिती असेल, पण ज्यांना माहीत नाही आणि जे नवीन आहेत अशांसाठी ही माहिती आहे. मित्रांनो, fishing रॉड म्हणजे मासे पकडण्याची काठी. आपण ज्या काठीने मासे पकडतो त्याला fishing रॉड म्हणतात. आपल्याकडे इंग्रज येऊन गेले, त्याच्यामुळे आपण fishing रॉड म्हणतो. असो, तर fishing रॉड म्हणजे मासे पकडण्याची काठी. fishing रॉडचे मित्रांनो निरनिराळे प्रकार आहेत, त्याच्यावर एक व्हिडिओ आपण सेपरेट काहीतरी बनवू. पण fishing रॉड सर्वसाधारणपणे हे असेच दिसतात, म्हणजे हे जोडल्यानंतर सगळे fishing रॉड हे अशा पद्धतीचे दिसतात. fishing रॉडच्या मित्रांनो हा जो मागचा भाग असतो, इथे तुम्ही बघाल तर हा इथून हा जो मागचा भाग आहे, पाठीमागचा भाग, याला बट सेक्शन म्हणतात. बट सेक्शन म्हणजे पाठीमागचा भाग. हा जो मधला भाग आहे, हा मधला भाग आहे fishing रॉडचा, याला मिड सेक्शन म्हणतात. मिड सेक्शन म्हणजे मधला भाग. आणि हा जो पुढचा भाग आहे वरचा, त्याला टॉप सेक्शन म्हणतात. टॉप सेक्शन म्हणजे वरचा भाग. मित्रांनो, fishing fishing रॉड बनवताना पहिला ब्लँक बनवला जातो. ब्लँक म्हणजे हा जो दिसतोय हा पिवळ्या कलरचा, ह्याला ब्लँक म्हणतात. ब्लँक म्हणजे थोडक्यात त्याला आपण सांगाडा किंवा ढाचा म्हणू शकतो. आणि ह्या ब्लँकवर हे निरनिराळे भाग लावून पूर्ण fishing रॉड तयार होतो. fishing रॉडच्या मित्रांनो वरच्या भागाला टॉप सेक्शन म्हणतात, असं मी तुम्हाला बोललो. आणि ह्या वरच्या भागाचा हा जो निमुळता होत गेलेला भाग दिसतोय ह्याला टिप म्हणतात. टिप म्हणजे निमुळता भाग. ही जी टिप आहे ही संवेदनशील असते, म्हणजे मासा लागल्यानंतर ही हालचाल करते. इथे तुम्ही बघाल तर ही मुवमेंट करते आहे. या टिपच्या वर हा जो भाग दिसतोय याला टिप टॉप म्हणतात. टिप टॉप म्हणजे टिपच्या वर असलेला भाग. मित्रांनो, हा गाईड आहे, पण याला जनरली टिप टॉप म्हटलं जातं ह्या भागाला.
ज्या दिशेला तुम्हाला लूर किंवा बेट्स फेकायचं आहे त्या दिशेने ही टीप धरून कास्ट केली असता तुम्हाला हव्या त्या ठिकाणी तुम्ही लूर किंवा बेट टाकू शकता. मित्रांनो, fishing रॉडच्या मधल्या भागामध्ये हे गाईड वगैरे येतात.
fishing रॉडच्या बट सेक्शनमधील म्हणजे पाठीमागच्या भागातील या भागाला हँडल म्हणतात.
हँडल म्हणजे हाताळणे, हाताळणी करणे. ज्यावेळेला आपण कास्ट करतो त्यावेळेला ह्या भागाने आपण रॉडची हाताळणी करतो किंवा मासा लागल्यानंतर ज्यावेळेला आपण मासा आपल्या दिशेने खेचतो त्यावेळेला ह्या भागाने आपण तो मासा आपल्या दिशेने खेचतो. म्हणजे थोडक्यात आपण रॉडची हाताळणी ह्या भागाने करतो, म्हणून ह्या भागाला हँडल म्हणतात. हँडलच्या मध्ये हा जो पोर्शन दिसतोय याला रीळ सीट म्हणतात. ह्या भागामध्ये रीळ बसवलं जातं. सीट म्हणजे बसणे. इथे हे रीळ असं बसवलं जातं, म्हणून ह्याला रीळ सीट म्हणतात. fishing रॉडचा हा जो मागचा भाग आहे, मगाशी मी बोललो की याला बट सेक्शन म्हणतात. ह्या मागच्या भागाच्या मागे इथे एक कॅप असते, या रॉडला नाही आहे पण इथे एक कॅप असते. या कॅपला बट कॅप म्हणतात. बट कॅप म्हणजे पाठीमागच्या भागावर असलेली ही कॅप, म्हणून तिला बट कॅप म्हटलं जातं. काही काही fishing रॉडमध्ये मित्रांनो इथे हुक किपर येतो. ज्या वेळेला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपण जातो, म्हणजे मासे पकडताना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर लूर किंवा हुक त्या हुक किपरमध्ये अडकवता येतो, जेणेकरून तो इकडे तिकडे अडकण्याचे चान्सेस कमी असतात. मित्रांनो, fishing रॉडचा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे गाईड. गाईड म्हणजे मार्गदर्शक, मार्ग दाखवणारा. हे जे दिसत आहेत यांना गाईड म्हणतात. fishing लाईनला मार्ग दाखवण्याचं काम हे गाईड करतात. लाईन जे आपण fishing रीलमधून काढतो ती याच्यातून आपण पुढे पास करतो.
म्हणजे थोडक्यात fishing लाईनला मार्ग दाखवण्याचं काम हे गाईड करतात. या गाईडच्या आतमध्ये ही रिंग लावलेली असते. हे जे गाईड आहेत हे मेटलचे आहेत आणि मेटलला घासून रिंग खराब होऊ नये म्हणून याच्या आतमध्ये ही रिंग लावलेली आहे. ही रिंग मित्रांनो तुम्ही बघाल तर ही गुळगुळीत असते आणि ही सिरॅमिक मटेरियलपासून बनलेली असते. बहुतेक जण ह्या रिंगलाच सिरॅमिक म्हणतात. सिरॅमिक मटेरियल हे उष्णता शोषून घेण्याचं काम करते. मासा लागल्यानंतर ज्या वेळेला मासा आपण खेचतो त्यावेळेला fishing लाईन ह्या गाईडच्या खाली घासून येते. त्या घासण्यामुळे जी उष्णता निर्माण होते त्याने fishing लाईन तुटण्याचे चान्सेस असतात आणि ती तुटू नये म्हणून हे सिरॅमिक याच्यामध्ये बसवलेलं असते. मित्रांनो, थोडक्यात समजेल अशा भाषेत माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. मला जी माहिती आहे ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. यातला मी काही तज्ज्ञ नाही आहे. तुम्हाला काही एक्स्ट्रा माहिती असेल तर ती जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा कोणाला ज्यांना जे नवीन fishing करतायत अशांना, ज्यांना fishing रॉडची ही बेसिक माहिती माहि fishing रॉडची ही बेसिक माहिती मिळेल.